श्रावण महिन्यानिमित्त धिंगाणा ऑफर. क्वालिटी आणि क्वांटिटी म्हणजेच हॉटेल अहमद. शुद्ध शाकाहारी दालचा राईस फक्त पंधरा रुपये. पुरी भाजी, वडापाव, गरमागरम समोसा इत्यादी मिळण्याचे एकमेव ठिकाण हॉटेल अहमद. पत्ता: बार्शी रोड, विद्यामंदिर शॉपिंग सेंटर, वैराग, गाळा नंबर तेरा. संपर्क क्रमांक बहात्तर शहात्तर नव्याण्णव एकोणचाळीस बासष्ट. नमस्कार, आपण पाहत आहात VIJAY NEWS. Shardadevi प्रशालेत पोलीस स्टेशनच्या वतीने मार्गदर्शन मेळावा. शारदादेवी प्रशाला वैराग येथे मुलींसाठी मार्गदर्शन मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. प्रारंभी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचे प्रतिमेचे पूजन पोलीस निरीक्षक कुंदन गावडे तसेच उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर प्रमुख पाहुण्यांचा सत्कार व सन्मान करण्यात आला. यावेळी वैराग पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कुंदन गावडे म्हणाले की सोशल मीडियाचा कामापुरता वापर करावा, तसेच मुलींनी कोणत्याही भूलथापांना बळी न पडता एकदम सावधगिरीने कोणताही निर्णय घेतला पाहिजे. अभ्यासावरती लक्ष केंद्रित करून आपल्या आई वडिलांचे स्वप्न पूर्ण करा. विद्यार्थ्यांना रस्ता सुरक्षा अभियानाविषयी मार्गदर्शन केले. तसेच विद्यार्थ्यांना व्यसनापासून लांब राहण्याचे देखील त्यांनी आवाहन केले. यावेळी गोपनीय विभागाचे किसन कोलते, मुख्याध्यापक संतोष सरवळे, कालिदास देवकते, वैशाली जिरंगे, शशिकला पाटील, शुभम घायतिडक, प्रताप खंदाड, किरण निंबाळकर, रंजना शिंदे करपे उपस्थित होते. सूत्रसंचालन, प्रास्ताविक तसेच आभार कालिदास देवकते यांनी मानले.